आमदार डाॅ.राहुल पाटील यांची मुलगी ओजस्वीता राहुल पाटील ही दर्गा रोड परिसरात म्युनिसिपल कॉलनी येथे प्रचारात उतरली आहे. माझ्या बाप्पाला लाखोंच्या संख्येने विजय करा हे संकल्प घेऊन शहरातील अनेक प्रभागात फिरून प्रचार करत असून आज सोमवार रोजी शहरातील म्युनिसिपल कॉलनी आणि दर्गा रोड येथील अनेक छोट्या मोठ्या व्यापार करणाऱ्या बांधवांना मतदान करण्याचे आवाहन ही ओजस्वीता राहुल पाटील यांनी केलं आहे. आज प्रचार संध्याकाळी थंडावणार असून शहरात व ग्रामीणमध्ये डॉक्टर राहुल पाटील यांना सर्व समाजाचा वाढता पाठिंबा मिळत आहे. या प्रचारात संभानाथ काळे, विकास लंगोटे, विजय खिस्ते पाटील अनेक शिवसैनिक प्रचारात सहभागी झाले.
नमस्कार, मी ओजस्विता राहुल पाटील आहे. मी इथं प्रभाग क्रमांक तेराला आले आहे डोर कॅम्पेनिंग करायला, डोर टू डोर कॅम्पेनिंग करायला. मतदानाचा शेवटचा टप्पा आहे. आपल्याला राहुल पाटील साहेबांनाच मत द्यायचं आहे. अ, दोन नंबरवरती आपलं चिन्ह आहे, मशाल आपलं चिन्ह आहे, हे लक्षात राहू द्या. Thank you.
क्रमांक तेरा येथे आमदार डॉक्टर राहुल पाटील साहेब यांच्या कन्या आज ओजस्विता दिदी या डोअर टू डोअर प्रचारासाठी आलेल्या आहेत. प्रभागामध्ये प्रत्येकांच्या घरोघरी जाऊन आज आम्ही डॉक्टर राहुल पाटील साहेब यांच्या मशाल चिन्हाला मतदान करण्याचे आवाहन या ठिकाणी करत आहोत. प्रभाग क्रमांक तेरामध्ये आतापर्यंत डॉक्टर राहुल पाटील साहेबांनी पंच्याऐंशी लक्ष रुपयाची कामं या प्रभागात केलेली आहेत. विकासाला चालना देणारा, गती देणारा उमेदवार म्हणून डॉक्टर राहुल पाटील साहेबांना मतदान करावे. ज्या पाहिलं जाते त्यांना मतदान करण्याचे या ठिकाणी आज आम्ही आवाहन करत आहोत.